जे लोक म्हणतात ना, ते पाकिस्तानचे जनक गांधीजी आहे, बाबासाहेब म्हणतात पाकिस्तान मुवमेंटचा जनक आहे Mister Rahmat Ali. Mister Rahmat Ali founded Pakistan movement. Pakistan movement म्हणून मुवमेंट त्यांनी सुरू केली. In 1933 he divided India into two, Pakistan and Hindustan. Hindustan आणि पाकिस्तान अशी दोन देशांमध्ये विभागणीची मांडणी रहमत अलीनी केली आहे, असं या पुस्तकात बाबासाहेब चर्चा करताना दिसतात. He started by saying that partition India is a moral wrong. काय म्हणतात बाबासाहेब? गांधी, मिस्टर गांधी म्हणायचे, to partition India is a moral wrong and a sin. भारताची फाळणी होणं हे चुकीचं आहे आणि हे पाप आहे. To which he will never be a party. आणि त्याच्यामध्ये ते कधीही सहभागी होणार नाही गांधीजी. यावर बाबासाहेब म्हणतात, this is strange argument. Babasaheb म्हणतात की हे असं म्हणणं स्ट्रेंज आहे, कारण परिस्थिती अशी झालेली आहे की त्या लोकांना वेगळं व्हायची अशी ती मागणी करताय आणि गांधीजी म्हणतायत की हे तर पाप आहे, हे सीन आहे, हे चुकीचं आहे, मी याच्यामध्ये भागच घेणार नाही आहेत. वाचा आणि भाजपवाल्यांना हे पान पाठवा, पुस्तकच पाठवून द्या.